नमस्कार, मी डॉक्टर निखिल मुसळे. आईच्या मनातील प्रश्न या आपल्या व्हिडिओ व्हिडिओ सिरीजच्या आजच्या आठव्या भागामध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आईच्या मनातील पुढचा प्रश्नाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर माझ्याकडे बाळाला तपासायला घेऊन येणाऱ्या मातांचा हा खूप कॉमन प्रश्न असतो की बाळाला आईचं दूध काढून ठेवलं तर पाजता येईल का काढून ठेवलेलं दूध? आणि जर पाजता येत असेल तर मग आईचं दूध जर एकदा वाटीत काढून ठेवलं तर ते किती वेळापर्यंत चांगलं राहील आणि ते फ्रीजमध्येच ठेवावं लागेल की आपण वरच ठेवलं झाकून तरी चालेल? आणि जर समजा तसं ठेवलं तर ते बाळाला पाजलं तर चालेल का पुढच्या वेळी? तर या प्रश्नाचं आज आपण उत्तर जाणून घेऊयात. तर सुरू करूयात आजच्या भागाला. आणि आईच्या मनातील आजचा प्रश्न आहे की आईचं दूध जर वाटीत काढून ठेवलं तर ते बाळाला पाजता येईल का, आणि जर पाजता येणार असेल तर ते किती वेळापर्यंत पाजता येईल? या प्रश्नाचं उत्तर असं आहे की हो, आईने जर बा तिचं आईचं दूध वाटीत काढून ठेवलं तर ते दूध बाळाला नक्कीच पाजता येईल. मग ते किती वेळापर्यंत पाजता येईल? तर त्याआधी आपण बघूयात की अशा कोणत्या कंडिशन्स आहेत, कोणत्या सिच्युएशन्स आहेत की ज्यामध्ये आईला वाटीमध्ये काढून ठेवावं लागेल दूध आणि ते काढून ठेवलेलं दूध नंतर पाजावं लागेल. तर अशा दोन तीन गोष्टी आहेत की जेव्हा आईला आई तिचं दूध वाटीत काढून ठेवू शकते आणि बाळाला नंतर पाजू शकते. तर सगळ्यात पहिले आणि मोस्ट कॉमन जे आहे की आई जर वर्किंग वुमन असेल, आई जर नोकरी करत असेल आणि आईला जर नोकरीवर रुजू व्हावं लागलं डिलिव्हरीनंतर, तर मग आई बाळाला पाजणार कसं ती नोकरीसाठी गेल्यानंतर? तर त्यावेळी आई नोकरीला जायच्या अगोदर तिचं दूध वाटीमध्ये दोन तीन वेळा काढून ठेवू शकते आणि हे दोन तीन वाट्या काढून ठेवलेलं दूध हे आजी किंवा घरातील इतर बायका आई नोकरीला गेल्यानंतर आईच्या अपरोक्ष बाळाला वाटी चमच्याने पाजू शकतात. त्यामुळे काय होईल की आई नोकरीला गेल्यानंतर बाळाला वरचं दूध पाजण्याची गरज नाही पडणार. आईचंच काढून ठेवलेलं दूध घरच्या इतर महिला बाळाला पाजू शकतील. तर नोकरी करणाऱ्या स्त्रियांसाठी हे फार चांगलं आहे की त्या जेव्हा बाळाचं दूध पिऊन होईल, एका अंगावरचं दूध बाळाने पिलंय तर दुसऱ्या अंगावरचं दूध काढून ठेवायचं आणि नंतर त्या जेव्हा ड्युटीला जातील त्यावेळी घरातल्या इतर महिलांनी वाटी चमच्याने बाळाला ते दूध पाजायचे, आईचंच दूध. ठीक आहे. तर ही झाली पहिली कंडिशन. जर आईला जुळी बाळं असतील तर मग एका बाळाला पाजून झालं की दुसऱ्याला भूक लागते, दुसऱ्याचं पाजून झालं की परत पहिला रडायला लागलेला असतो. अशा वेळी काय होतं की आईला सतत याला नाही तर त्या बाळाला पाजावंच लागतं. त्याचप्रमाणे रात्री देखील बाळ जर झोपेतून उठत असेल दूध पिण्यासाठी, भूक लागली म्हणून, तरी देखील जुळी बाळं असताना सतत बाळाला पाजत राहिल्यानं आई एक्झॉस्ट होऊन जाते, थकून जाते, ती तिची झोप देखील पूर्ण होत नाही. तसंच सतत पाजत राहिल्यामुळं अंग अवघडून जातं, पाठीला कळ लागते. मग अशा वेळी आईला आराम कसं मिळणार? तर तेव्हा सुद्धा जेव्हा एका बाळाला पाजून होत आहे अंगावर तेव्हा दुसऱ्या बाळाला काय करायचंय, जेव्हा दुसरं बाळ शांत असेल, झोपलेलं असेल किंवा पित नसेल तेव्हा अंगावरचं दूध दुसऱ्या अंगावरचं काढून ठेवायचं आहे वाटीमध्ये आणि ते काढलेलं दूध जेव्हा दुसऱ्या बाळाला भूक लागेल तेव्हा घरातील इतर महिलांनी वाटी चमच्याने बाळाला पाजायचे. त्याचप्रमाणे थोड्या वेळाने जेव्हा दोन्ही बाळं समजा झोपलेले असतील तर अशा वेळी आईला वेळ असेल तेव्हा दोन्ही बाजूचं दूध वाटीमध्ये काढून ठेवायचे आणि ते काढलेले दूध जेव्हा एखाद्या बाळाला भूक लागेल तेव्हा घरातील इतर महिलांनी वाटी चमच्याने बाळाला पाजायचे. सेम रात्रीच्या वेळी करू शकतो. रात्री जर बाळ सतत उठत असेल आणि आईची झोप होत नसेल सतत पाजण्यामुळं तर किंवा आईच्या पाठीला कळ लागत असेल आणि आईचं अंग अवघडून येत असेल, रात्री आराम मिळत नाही, त्यावेळी देखील आईचं काढून ठेवलेलं दूध घरातील इतर महिला बाळाला वाटी चमच्यानं रात्रीच्या वेळी पाजू शकतात. त्यामुळे काय होईल की आईला आराम करायला वेळ मिळेल, आईची झोप पूर्ण होईल आणि दुसऱ्या दिवशी आई फ्रेश असेल, तिचं माइंड फ्रेश राहील. ठीक आहे. तर या झाल्या दोन कंडिशन की जेव्हा आईचं काढून ठेवलेलं दूध बाळाला आपण पाजू शकतो की जेणेकरून आईला नोकरी करता येईल आणि दुसरी गोष्ट आईला आराम देखील मिळेल. आता हे दूध किती वेळापर्यंत पाजू शकतो आपण बाळाला ते आता पाहूया. जर आईचं दूध काढून ठेवलं वाटी चमच्यामध्ये तर ते नुसतंच जर झाकून वरच ठेवलं रूम टेम्परेचरला म्हणजेच कक्ष तापमानाला तर ते चार तास चांगलं राहतं. म्हणजे आत्ता काढून ठेवलेलं दूध पुढच्या चार तासापर्यंत बाळाला आपण वाटी चमच्याने पाजू शकतो. जर तुमच्या घरामध्ये फ्रीज असेल तर आईचं काढून ठेवलेलं दूध जर झाकून फ्रीजमध्ये ठेवलं तर ते आठ ते बारा तासापर्यंत चांगलं राहू शकतं. फक्त काय करायचंय, फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध बाळाला पाजायच्या आधी कोमट पाण्यामध्ये ती वाटी धरायची, जेणेकरून की हळूहळू त्या दुधाचं टेम्परेचर हे नॉर्मल होईल आणि नॉर्मल टेम्परेचर झाल्यानंतर मग ते दूध वाटी चमच्याने बाळाला पाजायचं. तर अशा तऱ्हेनं जर नुसतं वरच झाकून ठेवलं रूम टेम्परेचरला आईचं दूध तर ते चार तास चांगलं राहतं आणि जर ते फ्रीजमध्ये ठेवलं तर आठ ते बारा तासापर्यंत ते चांगलं राहू शकतं. अशा तऱ्हेनं आईला जर उद्या ड्युटीला जायचं असेल नोकरी करण्यासाठी तर आज रात्रीपासूनच जेव्हा बाळाचं एका अंगावर पिऊन झालंय, बाळ झोपलेलं आहे, तेव्हा दुसऱ्या अंगावरचं दूध काढून फ्रीजमध्ये ठेवू शकता. ठीक आहे. किंवा सकाळी पहाटे उठल्यापासूनच एका अंगावरचं दूध बाळाला पाजायचं आणि दुसऱ्या अंगावरचं काढून ठेवायचं आहे. आणि असं एक दोन तीन वाट्या दूध जर आईने साठवून ठेवलं फ्रीजमध्ये किंवा रूम टेम्परेचरला तर आई ड्युटीला गेल्यानंतर घरातील इतर बायका ज्या आहेत, इतर महिला ज्या आहेत ते दूध बाळाला वाटी चमच्यानं पाजू शकतात. त्याचप्रमाणे जर जुळ्या बाळांना पाजून पाजून आई थकत असेल तरी देखील बाळ झोपल्यानंतर आईनं आपलं दूध वाटी वाटीमध्ये काढून ठेवायचं आहे आणि आराम करायचा आहे आणि जेव्हा बाळ उठतील आणि प्यायला मागतील तेव्हा इतर महिलांनी वाटी चमच्यानं ते बाळांना पाजायचे. तर फक्त एक काळजी काय घ्यायची आहे की ज्या वाटीमध्ये आई दूध काढून ठेवणार आहे ती वाटी निर्जंतुक करून ठेवायची. आता निर्जंतुक कशी करणार आहेत, तर उकळत्या पाण्यामध्ये एक वीस मिनिटं बुडवून ठेवायची वाटी आणि ती थंड झाल्यानंतर मग त्यामध्ये दूध काढायचं आहे. त्याचप्रमाणे त्या वाटीला दूध काढताना बाहेरून फक्त हात लावायचा आहे, वाटीच्या आतल्या साईडने ज्यात ती दूध काढणार आहोत त्याला स्पर्श करायचा नाहीये. त्याचप्रमाणे चमचा आणि वाटीवर झाकायचं झाकण्याची ताटली हे देखील उकळत्या पाण्यामध्ये वीस मिनिटं बुडवून निर्जंतुक करून घ्यायचे आणि ते थंड झाल्यानंतरच वापरायचे. असे वाटी चमच्याचे तीन ते चार सेट तुम्ही घरी करून ठेवा आणि प्रत्येक वेळी नवीन सेट वापरा. ठीक आहे. त्याचप्रमाणे एक सेट वापरून झाला, दूध त्यातलं वाटी चमच्याने पाजून झालं की तो परत निर्जंतुक करून ठेवा आणि पुढच्या वेळी वापरा तो. तर ही काळजी जर घेतली तर आईचं काढून ठेवलेलं दूध हे पुढच्या चार तासापर्यंत नॉर्मल टेम्परेचरला असलेलं आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं पुढच्या आठ ते बारा तासापर्यंत बाळाला नक्की पाजता येईल. त्यामुळे आईला नोकरी करत करतच ब्रेस्ट फिडिंग देखील देता येईल, बाळाला त्याच्या आईचंच दूध मिळेल आणि ज्यांना जुळी बाळं आहेत त्यांना देखील आराम करता येईल आणि त्यांचंच दूध बाळाला देखील पाजता येईल. तर आज आईच्या मनातील एका नवीन प्रश्नाचं उत्तर आपण पाहिलं. ही सिरीज सुरू करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की प्रत्येक बाळाला त्याच्या आईचंच दूध मिळावं कोणत्याही कारणानं, मग ते आईला नोकरीला जावं लागल्यामुळे असो किंवा जुळ्या बाळांना पाजताना आई थकून जात असल्यामुळं असो, तर त्या बाळाला वरचं दूध प्यायला लागू नये पावडरचं किंवा प्राण्यांचं, त्याला त्याच्या आईचंच दूध मिळावं यासाठी आज या प्रश्नाचं उत्तर देणं महत्त्वाचं वाटलं आणि त्यामुळंच आजचा हा एपिसोड मी घेऊन आलेलो आहे. तर मला खात्री आहे की तुमच्या मनातील या प्रश्नाचं उत्तर नक्कीच समाधानकारक मिळालेलं असेल. तुमच्या माहितीतील इतर ज्या माता आहेत ज्यांना लहान बाळ आहेत आणि त्या त्यांना त्यांच्या फिडिंगबद्दल, ब्रेस्ट फिडिंगबद्दल काहीही अडचण असेल, शंका असेल तर त्यांना हा व्हिडिओ सेंड करा. माझं डॉक्टर निखिल मुसळे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला सांगा आणि लाईक करा. तुमचे काही क प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा इथे दिलेल्या नंबरवर मोरया बाल रुग्णालयामध्ये देखील तुम्ही मला व्हॉट्सॲप मेसेज करू शकता. धन्यवाद.